नमस्कार पाहुण्यांनो, Gawde Sisters या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आपण सर्वच जण एका नवीन ऊर्जेने, नवीन उमेदीने आणि नवीन संकल्पनेने या दोन हजार पंचवीसचं स्वागत केलेलं आहे.
काही जण new thinking, new beginning, new resolution, new manifestation या सर्व गोष्टी ठरवत आहेत आणि या सर्व गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही तुम्हाला काही चार टिपा सांगणार आहोत, ज्यामुळे जर तुम्ही गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी अडखळत असाल तर या चार टिपांनी तुम्ही त्या पूर्णत्वास नेण्यासाठी एक नवीन ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण करू शकता.
तर अशा चार टिप्स जर जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपली पहिली टिप आहे न्यू रिझॉल्युशन्स पाळणे. एखादं नवीन वर्ष सुरू झालं की आपल्यातील प्रत्येक जण न्यू रिझॉल्युशन्स आपल्या मनात ठरवत असतात की मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, या गोष्टी मी फॉलो करणार. काही दिवस आपण ह्या गोष्टी फॉलोही करतो, पण काही दिवसानंतर यात अडथळा यायला लागतो आणि त्या सर्व गोष्टी आपण फॉलो करणं हे पूर्णपणे बंद होऊन जातं. यासाठी नवीन एखादं वर्षच बघण्याची गरज नाही, आपण एखादा नवीन आठवडा पकडू शकतो किंवा एखादा नवीन महिनाही पकडू शकतो आणि मग त्या महिन्यात आपण एका नवीन ऊर्जेने आपल्या त्या गोष्टीवर काम करण्यासाठी पुन्हा सुरुवात केलं पाहिजे. काही वेळेस काय होतं, आधीचं आपलं सुरुवातीचं डेली रुटीन आरामात सुरू असतं. ज्या दिवशी आपली एक तारीख येते त्या दिवशीच आपण रिझॉल्युशन्सच्या गोष्टी स्वीकारत असतो. त्या ज्या गोष्टी असतात त्या जवळजवळ दहा ते पंधरा तरी गोष्टी आपण न्यू रिझॉल्युशन्समध्ये टाकत असतो. एक तारीख आली की आपण या सर्व गोष्टी करण्याचा विचार करत असतो. भरमसाठ गोष्टी असल्यामुळे आपण तिथेच आधी मुळात कोलमडून गेलेलो असतो. जर आपल्याला न्यू रिझॉल्युशन्स गोष्टी ठरवायच्याच आहेत, करायच्याच आहेत, तर मुळात त्या एक तारखेपासूनच, त्या पहिल्या दिवसापासूनच केल्या पाहिजेत का, तर असं नाही. दहा जर गोष्टी आपण ठरवल्या आहेत तर त्यातली गोष्ट आपण सुरुवातीला घेऊयात. जसं की माझ्या या दहा गोष्टींपैकी एक जर आहे की मी व्यायाम करणार, दुसरं मला छान जॉब पाहिजे आहे आणि तिसरं म्हणजे मी एखादा नवीन गोष्टीचा प्रयत्न करेन. तर मुळात पहिले आपल्याला काय करायचं तर व्यायाम करायचा आहे. तर आपण एका आठवड्यात त्या गोष्टी करूयात, जेणेकरून त्या एका आठवड्यात आपण व्यायाम करायला जर सुरुवात केली तर आपल्याला त्या गोष्टीची सवय होईल. दुसऱ्या आठवड्यात आपण ती नवीन दुसरी रिझॉल्युशनची गोष्ट त्यात ऍड करूयात, जेणेकरून व्यायाम केला आहे ही गोष्ट तर आपल्याला त्याची सवय झाल्यामुळे ती गोष्ट नियमितपणे होईल. त्यात नवीन जर आपल्याला जॉब मिळवायचा आहे त्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागणार, ती जर गोष्ट आपण ऍड केली तर आपल्या या दोन गोष्टी ज्या रिझॉल्युशन्समध्ये ठरवल्या आहेत त्या नियमितपणे होत राहतील. अशा जर एक एक रिझॉल्युशन्सच्या गोष्टी जर आपण ऍड करत गेलो, समजा आठ नऊ गोष्टी असल्या तरी ते आपल्या दोन महिन्यात कव्हर होतात. याच्या पुढचे महिने तर आपण हे सर्व रिझॉल्युशन्स नक्कीच आरामात पूर्णपणे पाळू शकतो. त्यामुळे ज्या गोष्टी आपण ठरवल्या आहेत त्या संपूर्ण गोष्टी पूर्णत्वास नेण्यास मदत होईल आणि हे न्यू रिझॉल्युशन्स आपण पूर्णपणे कंप्लीट करू शकू.
तर यानंतरची दुसरी टीप आहे ती म्हणजे आपण जर एखादी गोष्ट ठरवत असू तर मग ती करू किंवा नको करू या संभ्रमात अडकणे. आणि या संदर्भात मला तुम्हाला ही टीप द्यायची आहे की जर तुम्ही एखादी गोष्ट ठरवली आणि हा विचार कराल की समोरचा व्यक्ती काय आपल्याबाबत या संदर्भात म्हणेल, तर मग त्याच्यामध्ये आपण अडखळून जातो आणि तो विषय आपण तिथेच संपवून टाकतो. पण मग आपण असा विचार करूया, जर मला ही एखादी गोष्ट करायची आहे आणि मी या संदर्भात करू की नको हा संभ्रम जर आला तर त्याबाबत आपण फायदे आणि तोटे असे दोन वर्गीकरण करूया. ही गोष्ट केल्याने मला चार फायदे होत आहेत आणि तीन तोटे होत आहेत, तर मग फायदे जास्त होत आहेत ना, मग ती गोष्ट आपण केलीच पाहिजे. समजा आपण एखाद्या राजनीती किंवा आध्यात्मिक गोष्टींवरती स्टेटस किंवा एक फेसबुक पोस्ट किंवा इंस्टाग्राम पोस्ट करत असू तर मग आपण अडकून जातो की मी ही पोस्ट करू की नको, लोक काय म्हणतील, त्या व्यक्तीला आवडेल की नाही, कारण ती आहे राजनीतीबाबत. पण मग हा सगळा विचार करून आपण ॲट लास्ट पोस्ट करतच नाही. तो दिवस निघून जातो, ती वेळ निघून जाते. मला असं वाटतं जर तुम्हाला वाटतंय ना ती पोस्ट करावी तर मग त्याचे फायदे आणि तोटे असे वर्गीकरण करा. ही पोस्ट केल्याने माझ्या मनाला तरी ॲटलीस्ट समाधान मिळत आहे, कारण ती गोष्ट मला पटली आहे, तर मग ती करून टाकाच. पुढे काय होईल या संदर्भात विचार आपण नंतर करूया. बरं, त्या व्यक्तीला जर प्रत्युत्तर करायचं असेल तर आपल्या मनाला जे समाधान पटलं आहे ते आपण करू शकतो. त्यामुळे फायदा आणि तोटा हे वर्गीकरण एखादी गोष्ट करण्यासाठी किंवा न करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल.
यानंतरची तिसरी टीप आहे ती म्हणजे मॅनिफेस्टेशन करणे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपल्याला ज्या गोष्टी मिळवायच्या आहेत या गोष्टींचं मॅनिफेस्टेशन करत असतात. मुळात दोन गोष्टींचं आपण मॅनिफेस्टेशन हे करायचं असतं. एक अशी गोष्ट जी आपल्याकडे ऑलरेडी आहे पण त्या गोष्टीत आपल्याला अजून प्रगती करायची आहे अशी एक गोष्ट. फॉर एक्झाम्पल, मला एखाद्या कंपनीत जॉब मिळालेला आहे पण मला याहीपेक्षा अजून चांगली कंपनी कोणती आहे त्या कंपनीत मला जॉब अचीव्ह करायचा आहे, त्या त्या गोष्टीचं आपण मॅनिफेस्ट करायचं. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी गोष्ट आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे किंवा आपल्याकडून ते टार्गेट अचीव्ह झालेलं नाही आहे पण तरी देखील तो विचार करणं की माझ्याकडून हे टार्गेट पूर्ण झालेलं आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्या या यूट्यूब चॅनलचंच घेऊया, दोनशे सबस्क्रायबर्सच अजूनपर्यंत पूर्ण झालेले आहे, पण मी विचार करते की नाही, आमच्या चॅनलचे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि लोक मला छान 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 बोलत आहेत. म्हणजेच जी गोष्ट पूर्ण झालेली नाहीये त्या गोष्टीचा विचार करणे, जेणेकरून काय होईल, ती गोष्ट पूर्णत्वास नेण्यासाठी मी त्याचा विचार करेन, ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी मी तेवढी मेहनत घेणार आणि मग तो टास्क कंप्लीट करणार. यासाठी सगळ्यात बेस्ट सोल्युशन म्हणजे आपल्या फोनमध्ये रिमाइंडर लावायचं.
कारण रोजच्या आपण व्यस्त दिनचर्येतून आपल्याला त्या गोष्टीचा विचार करणं किंवा ती गोष्ट पूर्णत्वास नेणं हे कधी कधी जमत नाही. पण जर आपल्याकडे जर एखाद्या गोष्टीचा रिमाइंडर असेल तर ती गोष्ट आपल्याला सातत्याने आठवत राहील, आपण त्याचा विचार करत राहू आणि मग त्यासाठी मेहनत घ्यायला तयार होऊ. याचं अजून एक उदाहरण म्हणजे जर आपण एखादा बिझनेस करायचा विचार करत असू तर त्या गोष्टींचा मॅनिफेस्ट करणं, जेणेकरून काय होईल, समजा त्या वर्षात आपला जर बिझनेस सुरू झाला नाही तर निदान त्या बिझनेसबद्दल माहिती गोळा करू किंवा त्या गोष्टीचं अनालिसिस तर आपण करून ठेवू.
तर आपली चौथी टीप आहे ती म्हणजे दर महिन्याला काहीतरी दान करा. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे गुरु परमपूज्य जगद्गुरु श्री आम्हाला नेहमीच असं सांगतात की काहीतरी दान आपण दर महिन्याला केलंच पाहिजे. आम्ही आमच्या संप्रदायाच्या एका सामाजिक उपक्रमाअंतर्गत अगदी मिनिमल असं दान करत असतो. याचा फायदा काय होतो, आम्हाला अगदी zero point zero zero percent मध्ये का होईना पण समाधान किंवा सुख मिळत असतं. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की दान हे पैशा स्वरूपात कधीच करावं असं मी सजेस्ट नाही करेन. कधीतरी आपण धान्य स्वरूपात, वस्तू स्वरूपात, पुस्तकांच्या स्वरूपात किंवा एवढं शक्य नसेल तर एखादा अशिक्षित मुलगा ज्याला शिकणं जमत नाहीये त्यासाठी आपण आठवड्यातून एक दिवस काढून आपल्याकडे असणारं ज्ञान आपण त्याला देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण ज्ञान किंवा दान करूया. आपण बघायला गेलं तर ठरवतच असतो की बर्थडेला आपल्या किंवा अॅनिव्हर्सरीला आपण दान करूया असं आपण ठरवतो. पण ऐन वेळेस काय होतं की या संदर्भात जो काही खर्च असतो तो अधिक होतो आणि आपण दानाचा विषय हा वेगळाच ठेवतो आणि मग ते दान करतच नाही. पण मग यावर मी तोडगा तुम्हाला सांगू इच्छिते तो म्हणजे जर आपण दर महिन्याला महिन्याच्या सुरुवातीसच जर दानाची एक रक्कम वेगळी काढली आणि ती दान केली तर आपल्याला दर महिना अगदी सुखाचा आणि मुळात समाधानाचा जाऊ शकतो. काय मग पाहुण्यांनो, या चार टिपा ज्या आम्ही तुम्हाला सांगितल्या याबाबत नक्कीच विचार करा. यांचा आपल्याला न्यू इयर रिझॉल्युशन पाळण्यासाठी नक्कीच उपयोग होईल.
आणि जर असे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून अशा विषयावरती आम्ही व्हिडिओज घेऊन येऊ.
त्याचप्रमाणे हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर सुद्धा करा,
आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
कारण आम्ही खूप नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतच आहोत.
चला तर मग भेटूया येत्या येणाऱ्या शुक्रवारी एका नवीन एपिसोडसह. तोपर्यंत बाय.
बाय.